थांबा, तुम्हाला मी आता का नाही माया सुनच्या करण्या सांगतो. माय सून सांगते का नाही तुम्हाला करण्या, तर कसे ऐकता कान लावून? मग माझ्या बी ऐका, सांगतो तुम्हाला. तुम्हाला काय वाटते, माई सून लवकर उठते? अव पुरी तपन निघते तरी उठाचीच राहते, तरी उठाची राहते. मग अंगण बी झाडतो, सडा बी टाकतो, झाडझुडं अर्धी उर्दी करून टाकतो. आणि हे मार आणि मार उशिरा उठते. आपल्या बापाच्या घरी उठत असन, मग काय येते बी तसंच चालन का? हां, हे अशी महाराणीसारखी करते माय. हां, अशी का म्हणजे सांगतो का नाही, भलती आळशी आहे, पक्की आळशी आहे. मा हेच दुकान, मा तेच दुकान, अन नाटकेली तर अशी काय माय व माय, कोणाले नको भेटो माय, अशी नाटकेली आहे. उठेच नाही लवकर, उठेच नाही. आंघोळ तर दोन दोन दिवस, तीन तीन दिवस नाही करी आंघोळ. कोणाला सांगशील? आपली लाज आपल्यालेच. मी काय कोणाला सांगत नाही बापा, मी कोणाला माझ्या सुनाच्या चुगल्या नाही सांगत. मी तशी लोकांसारखी सासू नाही आहो ना. मी चांगली सासू आहो, मी नाही सांगत बापा लोकायले कोणाले. पण आळशी पक्कीच आहे, पक्की आहे, पुऱ्या गावातल्या लोकायले माहीत आहे. का करतेस?